नमस्कार मित्रांनो, देव माणूस या मालिकेतून घराघरात पोहोचलेला अभिनेता किरण गायकवाड कायम चर्चेत असतो. परंतु आता किरण गायकवाड यांनी नुकतंच ब्रेक घेतला आहे. तर चला जाणून घेऊया काय आहे सविस्तर माहिती. किरण गायकवाड त्याच्या मालिकेतील अभिनयासह सोशल मीडियावर नेहमीच चर्चेत असतो. परंतु किरणने नुकताच त्याच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल मोठा निर्णय घेतल्याचे पाहायला मिळत आहे. त्याची ही पोस्ट पाहून चाहत्यांना मोठा धक्का बसला आहे. किरण गायकवाड यांनी सोशल मीडियावरून कायमचा ब्रेक घेतला आहे. ही बातमी कळताच प्रेक्षकांना खूप वाईट वाटत आहे. काही चाहते रडत सुद्धा आहेत. त्यावर त्याने कारण सुद्धा स्पष्ट केले आहे. कारण सोशल मीडिया चांगली आहे, पण योग्य वेळ वापरण्यात आला तर माझा खूप वेळ सोशल मीडियावर जातोय असे लक्षात आलं, म्हणून जर काही काळासाठी माझ्या ऑफिशियल हँडल्सवरून रजा घेतोय, नंतर पुन्हा भेटूया लवकरच, अशी भावूक पोस्ट शेअर केली आहे. तर मित्रांनो, किरण गायकवाड पुन्हा नव्या भूमिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर किरण गायकवाड हा अभिनेता आवडतो का आणि त्याच्या अभिनयाबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.